नळदुर्ग बसस्थानकात सर्वत्र चिखल आणि पाण्याचे डबके साचल्याने प्रवाशांना, विशेष करून शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थी तसेच वयोवृद्ध लोकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी अण्णासाहेब दराडे यांनी चक्क बसस्थानकातील चिखलात बसून महामंडळ प्रशासनाचा जाहीर निषेध केला आहे. पावसाळ्यात नळदुर्ग बसस्थानकाची अवस्था अतिशय वाईट असते. बसस्थानक परिसरात सर्वत्र मोठ्या प्रमाणात चिखल आणि पावसाचे पाणी थांबलेले असते. या चिखलातून वाट काढत प्रवाशांना बस पकडावी लागते. यामध्ये अनेकदा प्रवासी पाय घसरून चिखलात पडल्याच्या घटना या ठिकाणी घडल्या आहेत. ही परिस्थिती आजची नाही, तर हे नवीन बसस्थानक बांधल्यापासूनची आहे. महामंडळाला बसस्थानक परिसरात साधे काँक्रिटीकरण करता आलं नाही. ही बाब जेव्हा अण्णासाहेब दराडे यांच्या निदर्शनास आली, तेव्हा थेट त्यांनी राज्य परिवहन महामंडळ प्रशासनाचा निषेध करीत बसस्थानक परिसरातील चिखलात बसून आंदोलन केलंय. यावेळी दराडे यांनी महामंडळाने तात्काळ बसस्थानक परिसरात काँक्रिटीकरण करून प्रवाशांना होणारा त्रास कमी करावा अशी मागणी केली आहे. Tahalka Times twenty four superfast news, Naldurg.